नमः. आज शनैश्चर जयंती. चुकूनही काही गोष्टी करू नका, कारण यामुळे शनिदेव रागीट होतात, क्रोधित होतात. त्याच्यामुळे काय करायचं नाही तर शनिदेव हा न्यायाचा देव आहे. त्यामुळे शनिजयंतीला त्याच्या पूजेमध्ये अपवित्रता, तामसिक आहार अथवा गरिबांशी वाईट वर्तन जर केलं तर शनिदेव अप्रसन्न होतात. त्यामुळे शनिदेवाला न्यायदेवता मानलं गेलं म्हणून ते कर्माला घाबरत नाहीत, पदाने प्रभावितसुद्धा होत नाहीत. त्यांचा न्याय अभेद्य आहे. ज्याने चांगलं काम केलं तो वर चढतो आणि ज्यानं अन्याय केला तो खाली पडतो. अशा परिस्थितीमध्ये शनैश्वर जयंतीला केलेली जी पूजा असते ती तुमच्या आयुष्याची दिशा बदलू शकते, पण चुकूनही तुम्ही काही चुका केल्या नाही तरच. तर मग आता ह्या चुका कोणत्या आहेत? तर ह्या चुका करायच्या नाहीत म्हणजे कोणत्या टाळायच्या? तर ह्या दिवशी मांस, माद्य, कोणत्याही प्रकारचे तामसी भोजन अशुभ असतं, ते करायचं नाही. फक्त सात्विक आणि शुद्ध शाकाहारी भोजन करा. दुसरं म्हणजे घाण्याचं तेल दान करू नका. तेलाचं दान करणं शुभ मानत असलं तरी पण घाणाचं किंवा जुनं तेल दान करणं अगदी वर्जित आहे. शनिदेवांसाठी मोहरीच्या तेलाचा दिवा लावा आणि शुद्ध मनाने आणि हेतूने तेलाचं दान करा. तिसरं म्हणजे कुणाचाही अन्याय कोणावर करू नका किंवा अपमान करू नका. गरीब, गरजू, प्राणी पक्ष्यांची कठोर वर्तन केल्यास शनिदेव नाराज होतात. या दिवशी शक्य तेवढी सेवा करा, इतरांना मदत करा, प्रत्येकाशी आदराने वागा. आता शनिदेवाला प्रसन्न कसं कराल? तर पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण करा आणि मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. शनिदेवाच्या समोर मूर्तीसमोर काळे उडीद, काळे तीळ, मोहरीचे तीळ तेल आणि काळे कपडे किंवा काळी छत्री दान करायची. ह्या सगळ्या गोष्टी शनैश्वर जयंतीला केल्यास शनिदेव नक्की प्रसन्न होतील. तुम्हाला न्यायाचा आशीर्वादसुद्धा तुम्हाला मिळेल. आणि त्याचप्रमाणे तुम्ही शनी महात्म्य किंवा ओम शम शनैश्चराय नमः हा जप तुम्ही जर केलात तर त्याचासुद्धा तुम्हाला खूप चांगलं फळ मिळणार आहे. म्हणून शनैश्चर जयंतीला तुम्ही ह्या गोष्टी नक्की करून बघा, तुम्हाला त्याचा नक्की फायदा होईल. श्री शनैश्चराय नमः.